अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri swami samarth. सर्वांना तुमच्या आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि जातच असेल, कारण आपण स्वामींची सेवा करतो आणि त्यामुळे स्वामी आपल्या नेहमी पाठीशी राहतात. पण स्वामींनी सांगितलेला एक विचार आणि एक संदेश तुम्ही नेहमी आत्मसात करायला पाहिजे, म्हणजे आपले कर्म. आपले कर्म आपण जर चांगले ठेवले तर स्वामी महाराज आपल्याला कोणतेही दुःख आपल्या आयुष्यात येऊ देणार नाहीत. त्यामुळेच आपण आपले कर्म आणि आपली नियत चांगली ठेवायची आणि स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं, सेवा करायची, म्हणजे आपल्या आयुष्यात कोणतेच दुःख येणार नाहीत. स्वामी महाराज त्या दुःखांचं निवारण करतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. Shri swami samarth. पाहून दुर्लक्ष करू नका. कृपया 5 मिनिटे हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणत आहेत, मला माहीत आहे कदाचित तू दुःखी आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाही, पण तरीही तू खचून जाऊ नकोस, दुःखी होऊ नकोस, कारण माझ्यावर विश्वास ठेव. जे काही घडत आहे ते माझ्या इच्छेने घडत आहे. त्यामध्ये तुझ्या भले लपलेले आहे आणि तुझ्या पुढील आयुष्यामध्ये तुझे जीवन सुखमय होणार आहे. तू ज्या वेदना, जे दुःख सहन केले ते आता लवकरच संपणार आहे आणि तुलाही हे कळून येईल. जे घडलं ते तुझ्या चांगल्यासाठीच होत आहे. तुला लवकरच कळून येईल. माझ्यावर विश्वास ठेव. माझी योजना एकदम परफेक्ट असते आणि तुझ्या भल्यासाठी असते, कारण तू माझं बाळ आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो, म्हणून मी तुझे कधीही वाईट होऊ देणार नाही. यावर विश्वास ठेव. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाने बंद नशिबाचे दरवाजे तुमच्यासाठी लगेचच उघडले जातील. जर का तुझ्याकडून नकळत काही पाप अपराध घडले असतील तर आत्ताच त्याची क्षमा माग आणि मला शरण जा आणि ते कार्य पुन्हा तुझ्याकडून होणार नाही असे मला वचन दे. बघ, तुझे पुढील आयुष्य सुखाने जाईल. तुझ्या पुढील आयुष्यामध्ये परिवर्तन होईल. तुझी नक्कीच पुढच्या स्तरावर जाणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माझ्याकडून घडलेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला येऊन कुणीही काहीही सांगेल, विरोध देखील दर्शवतील, पण तू ठाम राहा. तुझा संसार एकदम पुढे सुखाचा होणार आहे. मग फक्त माझ्या आणि त्या सर्व इच्छा मी पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तुला जे नाही मिळालं ते तुला मी मिळवून देणार आहे. जगात कुठलीही गोष्ट अति केली की ती माती होते, पण नामस्मरण ही एकमेव गोष्ट आहे की ती अति केल्याने तरीही माती होत नाही. त्यामुळे जीवनाचे सोने होते. नामामुळे परमेश्वराला तुमच्याबरोबर राहावेच लागते. म्हणूनच बाळा, नामस्मरण कर. माझ्या बाळा, तुला माहीत आहे हे सर्व कठीण आहे, पण अशक्य नाही. मनुष्य जन्मात दुःख भोगावेच लागते. श्रीरामांनाही भगवंत असूनही दुःख चुकलेले नाही, तर साधारण मनुष्याचं काय? खरं तर तू स्वतः तुझ्या दुःखाचं कारण आहेस. माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असं केव्हा म्हणेल? जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या दुःखातून मार्ग काढशील, तुझ्या समोरच्याचं मन दुखणार नाही ना याची काळजी घेशील, तुझे शब्द फुकट जात नाहीस ना याची तू काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दांची किंमतच नाही अशांच्या समोर तू उगाचच वायफळ बडबड करणार नाहीस. शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढव, ती नामस्मरणामध्ये दे, यशस्वी होशील. अरे तू फक्त विश्वास ठेव आणि चांगले कर्म कर, बाकी सर्व आमच्यावर सोडून दे. आम्ही तेच तुला देऊ जे तुझ्यासाठी खूप चांगलं आहे, योग्य आहे. आमच्यावर विश्वास आहे ना? मग घाबरतोस कशाला? मी आहे ना तुझ्या पाठीशी, भिऊ नकोस. भिण्याचे काहीही कारण नाही. प्रत्येक संकटात स्वामी शक्ती पाठीशी आहे हे लक्षात ठेव. खंबीरपणे वाघासारखे सामोरे जा. बघ तुझे संकट तुला घाबरून दूर पळून जाईल. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कुणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होण्यासाठी मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार ठराल. सर्वात मोठे पुण्य म्हणजे अडकले परमात्माचे म्हणून भागीदार व्हाल. सर्वात मोठे पुण्य म्हणजे भटकलेल्या मनाला योग्य परमात्मा मार्ग दाखवणे. म्हणून नक्कीच शेअर करा. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नकोस. तू बाळ आहेस माझा हे विसरू नकोस. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका, कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले स्वामी महाराज. समोरचा चुकला तरी तू कधी चुकू नकोस. भौतिक गोष्टींच्या जाळ्यात तू अटकू नकोस. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नकोस. तू बाळ आहेस माझा हेही कधी विसरू नकोस.
म्हणून कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि स्वामी महाराज आपल्या नेहमी पाठीशी आहेत आणि स्वामींचं नामस्मरण आणि सेवा करायला विसरू नका. आणि तुम्ही सेवा कशी करता तेही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही स्वामींचे भक्त आहात का, सेवा करी आहात का तेही मला कमेंट करून सांगा.